नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती नरखेड, कापूस नंबर वन, आवक नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस मध्यम स्टेपल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक अकरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक दोन हजार नऊशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल, आवक एक हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक सात हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला बोरगावमंजू कापूस लोकल, आवक एक हजार एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे तेरा रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक आठशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक अठराशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक बाराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल, आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल.
अमरावती कापूस लोकल आवक चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तरी होते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार. बाय.